हा जो धनुष्यबाण दिले पेलवायचे तुम्हाला.
चला जरा सगळ्या महिला महिला वर्ग बाहेर या.
चला, आपला फोटो.
सैनिकांना वाटत होतं, मात्र भारतीय जनता पार्टीचाच मुख्यमंत्री हो पाहतोय. काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
शिवसैनिकांना आणि संपूर्ण महाराष्ट्राला असं वाटतं की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब. पण भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, ज्या ज्या पक्षाचे कार्यकर्ते असतात त्या कार्यकर्त्यांना सहज असं वाटतं की बाबा आपला पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा. पण हे महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीवर प्रचंड लोकांनी भरोसा ठेवून निवडून दिलेला आहे. मगाशी आपले एकनाथ शिंदे साहेब बोलले, म्हणाले की बाबा आपले भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, भारतीय जनता पार्टीचे नेते अमित शहा साहेब असतील, हे निर्णय घेणार आहेत आणि जो निर्णय घेतील तो आम्हाला सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांना तो मान्य असेल, याच्यात कुठेही दुमत नाही. कारण आपल्यावर विश्वास ठेवलेला महाराष्ट्राच्या जनतेने आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या विचाराला, विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही, हे साहेबांनी स्पष्ट भाषेत बोलले. त्याच्यामुळे कुठेही त्याच्यात दुमत नाही.
कोणत्या कामाला प्राधान्य असेल कल्याण ग्रामीणमध्ये?
कल्याण ग्रामीणमध्ये आम्ही जेव्हा फिरत असताना, प्रचार करत असताना पाण्याची जी अडचण आहे, साफसफाईची अडचण आहे. आता कल्याण ग्रामीणमध्ये अमृत योजनेचे काम अतिशय जोरात सन्माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून होत आहे. त्या कामाला पहिला प्राधान्य देऊन लोकांना या 3-4 महिन्यात पाण्याचा कसा दिलासा भेटेल याच्यासाठी प्रचंड मेहनत करणारे, प्रचंड त्याच्यासाठी मागे लागून लोकांना दिलासा देणारे, हा पहिला काम प्राधान्याने घेणार पाण्याचा. दुसरा प्रश्न झाला तर साफसफाईचा. हे दोन गोष्टीवर पहिला प्राधान्य देणार आणि दुसरी कामं तर होतच राहणार, त्याच्याबद्दल वादच नाही. पण हे दोन कामं पहिला महत्त्वाकांक्षी आहेत, ती लोकांसाठी पुरवण्यात येईल.
धन्यवाद.
साहेबांनी निर्णय घेतलेला आहे की महाराष्ट्रात जो झंझावात झालेला महायुतीचा आणि महायुतीच्या माध्यमातून या महाराष्ट्रात आलेला ही आपली सत्ता परत, म्हणजे भारताचे पंतप्रधान, लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, भारतीय जनता पार्टीचे नेते अमित शाह साहेब असतील, यांनी बाळासाहेबांच्या विचारांशी जो निगडीत आपल्याला या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बसवला, तर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की बाबा बाळासाहेबांचं स्वप्न साकार केलं आणि तेच परत आपल्याला निर्णय घेण्यात अशा प्रकारे मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि महायुतीचं सरकार 101% या 2-4 दिवसात बसेल, त्याच्याबद्दल कुठलीही शंका नाही. आणि लोकांनी दाखवलेला विश्वास, या महाराष्ट्रातले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केलेली कामं, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, यांनी केलेली अफाट कामं आणि या कामाच्या अनुषंगाने महाराष्ट्रातल्या सर्व जनतेने विश्वास ठेवून, लाडक्या बहिणीने विश्वास ठेवून या महाराष्ट्रात न भूतो न भविष्य असा विजय प्राप्त करून दिला आणि प्रचंड असा मोठा विजय. त्याच्यामुळे कुठले
पण आज भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री हवा याकरता भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष आहे. एकंदरीत राज्यात ती परिस्थिती निर्माण झाली आहे. परंतु एकनाथ शिंदे यांनी जी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जास्तीत जास्त काम केलेलं आहे. आपल्याला काय वाटतं एक आमदार म्हणून आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हवे असं वाटतं का?
हे बघा, ज्या ज्या पक्षाचे कार्यकर्ते असतात त्यांना तो अधिकार असतो की माझ्या पक्षाचा नेता हा मुख्यमंत्री व्हायला पाहिजे.
तू घे ना, परत घे ना.
त्याप्रमाणे सर्व पक्षाचे नेते, म्हणजे भारतीय जनता पार्टी असो, आमचा शिवसेना पक्ष असो, राष्ट्रवादी पक्ष असो, हे तिन्ही पक्षाच्या लोकांना वाटतं की आपल्या पक्षाचा हा मुख्यमंत्री झाला पाहिजे, त्याच्यात कुठेही वावगं नाही.
कल्याण ग्रामीणचे आमदार म्हणून नेमकं कोणत्या कामांना प्राधान्य दिलं जाणार आहे भविष्यात आणि एवढा मोठा मतदारसंघ आहे तर कशा पद्धतीने कामाचं नियोजन असणार आहे?
कल्याण ग्रामीण हा मतदारसंघ अतिशय मोठा आहे आणि सगळीकडे प्रचार करत असताना, सगळीकडे जात असताना प्रामुख्याने आढळलेली जी समस्या ती पाण्याची, आणि मग अमृत योजनेचं काम अतिशय जोरात सन्माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून चालू आहे. आणि माझं पुढची वाटचाल हीच असेल की ते अमृत योजनेचं काम ताबडतोब होऊन लोकांना पाणी कसा मिळेल या 2-4 महिन्यात, हा एवढाच पहिला प्रयत्न करणार आहे. आणि साफसफाई, जिथे साफसफाई असेल झालेली नसेल तिथे साफसफाई, या दोन गोष्टी मी प्राधान्य देणार आणि या दोन गोष्टी या 2-4 महिन्यात सोडवल्याशिवाय राहणार नाही असं सर्वांना मी आवाहन करतो आणि ग्वाही देतो.
हे आपले कॅमेरा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी, हर हर महादेव. राजेश मोरे आगे बढ़ो.
अरे कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, आला?
साहेब, काय सांगू शकता आज आनंद सोहळ्याचा?
खरं म्हणजे या शिवसेना डोंबिवली शहर मध्यवर्ती शाखेला आता एक आमदार मिळालेला आहे. यापूर्वी ही शाखा म्हणजे सुभाष भोईर, साबीरभाई शेख हे आमदार होते, परंतु या शाखेतील एक शिवसैनिक, मध्यवर्ती शाखेतील एक शिवसैनिक आज आमदार झालेला आहे. या शाखेची परंपरा आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं प्रेम या डोंबिवली शहर शाखेवर होतं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ह्यांचं सुद्धा एक विशिष्ट प्रेम अशा या डोंबिवली शहर शाखेवर होतं. आणि आता आम्हाला अभिमान वाटतो की आमच्या या शहर शाखेला आपला हक्काचा हाडामासाचा असा शिवसैनिक आमदार म्हणून मिळालेला. आणि हे तुम्ही बघत असाल, हे प्रेम, हा सगळा आनंद उत्सव आज साजरा होतोय.